रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नगर जिल्ह्यातील राहुरी,पारनेर,राहता तसेच पुणे जिल्ह्यातील जुन्नर व ओतूर येथील आजचे म्हणजे दिनांक 5 मे 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती काय होती. सुरुवात करूयात राहुरी येथून. राहुरी येथे आज 21,133 कांदा गोण्यांची आवक आली होती. एक नंबर प्रतीचे उन्हाळी कांदे 1701 रुपयापासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर नंबर 2 प्रतीचे कांदे 1001 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 100 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर गोल्टी 300 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज राहुरी येथे विकले आहे. तर पारनेर येथे 12,641 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे बाजारभाव 1900 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट 2600 रुपये क्विंटलपर्यंत पारनेर येथे आज कांदा विकला आहे. तर राहता येथे 2852 क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट 2500 रुपये क्विंटलपर्यंत राहता येथे आज कांदे विकले. तर जुन्नर येथे आज 5263 कांदा गोण्यांची आवक ही आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 2400 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल 2000 रुपयापासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत मोठे साईज कांदे विकले. गोल्टा गोल्टी 800 रुपयापासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बदला 700 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर ओतूर येथे 9537 गोण्यांची आवक आली होती. गोळा साईज कांदे 2500 ते 3001 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट म्हणजेच 1-2 लॉट हे आज ओतूर येथे विकले आहेत. तर सुपर क्वालिटीचे कांदे 2000 रुपयापासून 2600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 1000 रुपयापासून 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. बदला कांदा 800 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत आज ओतूर येथे कांदे विकले आहेत. तर आज मित्रांनो ओतूर येथे सर्वात जास्त कांद्याला बाजारभाव मिळालेले दिसत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.